Hello friends, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवीचा मराठी हा विषय घेतलेला आहे. त्याच्यामधला ही 19वी कविता आहे गे मायभू. या कवितेचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे कविता धडा याचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा. खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे हा बेल आयकॉन वरती बटन प्रेस करा. चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील प्रश्न अ, कवी कुणाचे पांग फेडू इच्छितो? उत्तर, कवी मातृभूमीचे पांग फेडू इच्छितो. प्रश्न आ, मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने कोणती? उत्तर, सूर्य, चंद्र व तारे ही मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने आहेत. प्रश्न ई, कवीच्या जन्माला कुणामुळे अर्थ प्राप्त झाला? उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, मातृभूमीमुळे कवीच्या जन्माला अर्थ प्राप्त झाला. पुढील प्रश्न दुसरा, खालील काव्यपंक्तींचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. त्यातील प्रश्न अ, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. तर याचे उत्तर, मातृभूमी हे कवीचे दैवत आहे. या महान देवतेची पूजा सामान्य साधनांनी न करता त्यासाठी दिव्य, तेजस्वी व अलौकिक साधने हवीत असे कवींना वाटते. म्हणून मातृभूमीची तेजोमय आरती करण्यासाठी ते सूर्य, चंद्र व तारे आणणार आहेत.
प्रश्न आ, आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा. तर याचा आपल्याला समजलेला अर्थ लिहायचा आहे. उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, कवी मातृभूमीला माऊली संबोधतात व स्वतः लहान बाळ समजतात. आईच्या दुधावर बालकाचे पोषण होते. मातृभूमी या मातेविषयी विनम्र भाव व कृतज्ञता व्यक्त करणारा कवी म्हणतात की हे आई, तुझ्यापुढे मी अजून तुझे तान्हे लेकरू आहे. प्रश्न तिसरा, हे केव्हा घडते ते लिहा. त्यातील प्रश्न अ, कवीची ललाट रेषा प्रयाग काशी बनते. उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, जेव्हा कवी मस्तकावर मातृभूमीची पायधूळ लावतात तेव्हा कवींची ललाट रेषा प्रयाग काशी बनते. प्रश्न आ, कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. उत्तर, जेव्हा कवीची वाणी मातृभूमीरूप आईच्या दुधाने भिजून जाते तेव्हा कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतात. प्रश्न चौथा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. त्यातील प्रश्न अ, माझी भाषा मधुर आणि समृद्ध बनव. उत्तर, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. प्रश्न आ, शब्द सामर्थ्य प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणे गाईन. उत्तर, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी. पुढील प्रश्न पाचवा, कवितेत आलेले दोन वाक्यप्रचार शोधा व त्यांचा वाक्यात उपयोग करा.
पहिला, पांग फेडणे. याचा अर्थ केलेल्या उपकाराची परतफेड करणे. याचं वाक्य आहे, ज्या आई वडिलांनी आपले पालन पोषण केले त्यांचे पांग फेडायला हवे. दुसरा आहे पायधूळ घेणे. तर याचा अर्थ आहे नमस्कार करणे किंवा नतमस्तक होणे. तर याचं वाक्य आहे, परीक्षेला जाताना आपल्या आईची, आई वडिलांची पायधूळ घ्यावी. प्रश्न सहावा, कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. उत्तर, सारे तारे, कशाला आला, गाणी वाणी, जराशी काशी, तान्हा पान्हा. तर हे झाले कवितेतील यमक शब्द. प्रश्न सातवा, स्वमत. त्यातील अ, कवीने पायधूळ कशाला म्हटले असावे ते स्पष्ट करा. उत्तर बघा, कवींनी मातृभूमीला माता म्हटले आहे. मातेमुळे माझ्या शब्दात सामर्थ्य आले आहे. त्या आईचा आशीर्वाद मिळणे हे आपले भाग्य आहे. तिची पायधूळ मस्तकावर मिरवावी असे कवींना वाटते. पायधूळ म्हणजे मातृभूमीचा चरणस्पर्श होय. तिच्या चरणांशी लीन होऊन तिला वंदन करून आशीर्वाद घेण्याच्या प्रक्रियेला पायधूळ कपाळाला लावणे असे म्हटले आहे. प्रश्न आ, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, या ओळीचा सरळ अर्थ लिहा. तर विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मी इम्पॉर्टंट मार्क केलेला आहे कारण परीक्षेमध्ये याआधी हा प्रश्न विचारलेला आहे. तर हा प्रश्न व्यवस्थित प्रिपेअर करायचा. उत्तर बघा, मातृभूमी ही माता आहे.
मी तिचे तान्हे बाळ आहे. मातृभूमीने माझे लालन पालन व पोषण केले आहे. तिच्या दुधाचे सामर्थ्य माझ्या शब्दांमध्ये आले आहे. अशा माऊलीचे उपकार हे जन्मोजन्मी फेडणे शक्य नाही. तरीही विनम्र भावाने कवी म्हणतात की तुझ्या आशीर्वादाने माझे नशीब उजळले आहे. म्हणून चंद्र, सूर्य व तारे आरतीला आणून मी कृतज्ञतापूर्वक तुझे पांग फेडणार आहे, असे कवी म्हणतात. तर हे झालं या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर. पुढील प्रश्न ई, कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे, बघा याचं आता उत्तर. मातृभूमीचा गौरव करताना कवी म्हणतात, हे मातृभूमी, तुझी मी आरती सूर्य, चंद्र व तारे आणून करतो आहे. तुझ्या चरणांशी लीन होऊन मला तुझे पांग फेडायचे आहेत. तू माझी माता आहेस, मी तुझे लहान मूल आहे. माझ्या शब्दांमध्ये तुझ्या पाण्याची शक्ती येऊ दे. तुझ्यामुळे माझा जन्म सार्थकी लागला. तुझी पायधूळ कपाळी मिरवणे हीच प्रयाग काशी आहे. तुझ्या दुधात माझी भाषा कालवून मी तुझी गौरवगीत गाणार आहे. तर अशा प्रकारे या कवितेतून कवींनी मातृभूमीविषयीची भावना व्यक्त केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा होता या कवितेचा स्वाध्याय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.